नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. सुरुवात नेहमीप्रमाणे अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर अम. आजचं अक्षर अम. अंगी भिनली टाळ चिपळ्यांची जयघोषता. अंगी भिनली टाळ चिपळ्यांची जयघोषता. आज आपण ऐकणार आहोत कथा कर्त्या सवरत्या बोलक्या बाहुल्या. ऐकू.
कॉन्टिनेंटल प्रकाशित nilima bhat लिखित शब्दझुला या पुस्तकातील एक कथा सादर करणार आहे. कथेचं शीर्षक आहे कर्त्या सवरत्या बोलक्या बाहुल्या. सायंकाळचे पाच वाजले असावेत. खिडकीतून हॉलमध्ये कोचावर पसरलेली उन्हे आपले हातपाय आवरून टाटा करू लागली होती. माईंना लिफ्टने खाली बागेत सोडून मी वर आले. रिमोटने पटकन टीव्ही लावला. छोटी मिनी जणू याचीच वाट पाहत होती. पटकन येऊन ती कोचावर चढून मला चिकटून बसली. टीव्हीकडे डोळे ठेवून दुधाचा ग्लास रिकामा केला. खरे म्हणजे माईंना, माझ्या सासूबाईंना आता वयामुळे दिसायला जरा त्रास होतो, म्हणून यशोदा मिनीला सांभाळणारी बाई खाली सोडायला जाणार होती. पण दुधाचा प्रश्न सुटत नव्हता. आता यशोदा व मिनी खाली जाण्याऐवजी बहुतेक टीव्हीत रंगल्या. शेवटी मी व मिनी कोचावर आणि हातात बदलायचा फ्रॉक घेऊन यशोदा गालिच्यावर उभी, डोळे टीव्हीकडे. कार्यक्रमच तसा होता. सर्व प्रांतातल्या पद्धतींचे वेगवेगळे ड्रेस घालून बाहुल्या एका मागोमाग एक येत होत्या. जणू संमेलनच. रंगीबेरंगी बाहुल्या, नऊवारी ते पंजाबी, राजस्थानी ते बंगाली, सर्व वेशभूषांतील सुरेख नटवलेल्या चमचमणाऱ्या टिकल्यांच्या ओढण्या घेतलेल्या, नाकांत कानांत हिऱ्यासारखे चमकणारे खडे घातलेल्या, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतच्या. छोटी मिनी काय, यशोदा आणि मी सुद्धा बाहुल्यांत हरवून गेलो होतो. एक एक बाहुली येई, आपल्या विश्वाचे म्हणजेच सासर माहेरचे अपेक्षांचे वर्णन करी. वेगवेगळ्या भाषेत त्या बोलत. खाली मराठीत वाक्य येत.
मिनी वारंवार माझी हनुवटी आपल्याकडे वळवून तशा बाहुल्यांची मागणी करू लागली. खरेच बार्बी वगैरेंपेक्षा या किती सुंदर होत्या. इतक्यात यशोदा म्हणाली, या बया, या बाहुल्या म्हणजे आपल्यासारख्याच की हो काकू. आ, मी एकदम दचकले. यशोदेचे शब्द माझ्या कानात जाऊन आदळले. तेवढ्यात लिफ्टचा व बेलचा जोरात झालेला आवाजही आदळला. खाली मी किंवा यशोदा कुणीतरी आपल्याला वर आणेल म्हणून वाट बघणाऱ्या माईंना त्यांची नातसून अनु घेऊन आली होती. टीव्हीमुळे आपल्याला इतका कसा विसर पडला कळेना. हॉलमधील एकंदर चित्र पाहून अनुच्या अंगात मालकिणीची भूमिका शिरली. नुसत्या तिच्या नजरेकडे पाहूनच यशोदा मिनीला घेऊन पटकन बाथरूममध्ये पळाली. सासूबाई सहजच म्हणाल्या, इतक्या कशात रमला होतात? अनुही सौम्यपणे, आई या दोघींना इतके लाडावून ठेवू नका हो, म्हणाली. मी उत्तर न देता बेडरूममध्ये निघून गेले. हातात कागद तसेच आणि डोक्यात विचार एकच, खरेच या आधुनिक जगात आपली नेमकी भूमिका काय? यांचे शब्दच खरे का? ते नेहमी सांगतात, अगं आता आधुनिक युगात वावरायला शिक. मी बघ फिरतो, ब्रिज खेळतो, वाचतो. त्यांचे बरंय, पण माझे? माईंबरोबर पारंपरिक, सुनेबरोबर आधुनिक जगाप्रमाणे. खरेच मासिकाला पाठवायचा लेख याच विषयावर पाठवू का? आधुनिक जगात स्त्रीची भूमिका कशी बदलत आहे. मग मात्र मी कागद पेन घेतले. पेनातून भराभर अक्षरे कागदावर उतरून जागा पकडण्याची घाई करू लागली. अर्थात दिवसाचे तास चोवीसच. त्यामुळे पूर्वी ज्या गोष्टी घरी होत त्याऐवजी स्त्री बाजारातील रेडीमेड इन्स्टंट फूडवर जास्त अवलंबून राहू लागली. घरात विविध उपकरणांचा कौशल्याने वापर करू लागली. पूर्वी समारंभ म्हटला की बाईला डोके वर काढायला वेळ नसायचा. आता ती विविध पदार्थ बनवून फ्रेश राहू लागली. शिक्षणामुळे आपल्या कन्या पुत्रांना मार्गदर्शन करू शकते. वेळ प्रसंगी मैत्रीण बनून त्यांच्या गप्पात सहभागी होते. आता लहानपणापासून व्यक्ती स्वातंत्र्य असल्याने यौवनावस्थेपर्यंत कन्या तिची अशी मते बनवीत असते. लग्नानंतर एकदम त्या मतांना धक्का लागला तर तिची अस्मिता जागी होते. आत्मसन्मानाला ठेच लागली तर विरोधाला सुरुवात होते.
मनातले पुष्कळ लिहून होत आले होते. उदाहरणे घालावी की पुढच्या महिन्यात लेख पूर्ण करावा असा विचार करत होते. तेवढ्यात बाहेरच्या हॉलमधून मीनूच्या रडण्याचा व अनुच्या ओरडण्याचा आवाज आला. अभाविकपणे पेन बंद करून मी हॉलमध्ये आले. तो अनु मीनूसह बेडरूममध्ये गेलेली दिसली. श्री मात्र इंटरनेटवर काहीतरी करताना दिसला. मी परत खोलीत आले. कशाला गेलीस असे पुस्तकाआडून ह्यांनी म्हटल्यासारखे वाटले. मग मात्र दुसऱ्या दिवशी ट्रिपला जायचे असल्याने झोपेची आराधना करू लागले. आधुनिक युगातील मुले, ती बघतील त्यांचे ते, असे मनाशी म्हणत मी ट्रिपला गेले खरी, पण गाडीची चाके परत पुण्याच्या दिशेने पळू लागली तसे परत परत श्री व अनुचे विचार मनात येऊ लागले. त्यांच्यात नक्की काहीतरी वाद झालेला दिसतोय. विचारांनी आधुनिक पण नम्र अनु अजून काही बोलली नव्हती. घरी आल्याबरोबर मिनूला उचलून घेतले आणि आणलेली बाहुली दिली. रात्रीची जेवणे झाल्यावर जरा टीव्ही पुढे बसलो सर्वजण. ट्रीपमुळे दमलेली मी पण मजेत होते. बातम्या चालू होत्या. श्रीने आवाज बारीक करत म्हटले, आई अगं मला अमेरिकेत मस्त जॉब मिळतोय. तीच खटपट चालली आहे चार दिवस. मी अनुला म्हणतोय तू ये मागाहून. बाबा तर हल्ली म्हणतात काहीही करा, पण संधी मात्र मस्त आली आहे. आई तुला काय वाटतं? अनु हे सर्व ऐकत होती. ती मध्येच म्हणाली, मी बोलू का? अहो आई, हा म्हणतो तिकडेच राहू का म्हणून मी हो म्हणू? माझा जॉब, प्रॅक्टिस किती वेळा सोडू? दिल्ली, कोईमतूर, आसाम दरवेळी. ह्याने जॉब बदलला की मी पण. आणि दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांना घराला सोडून जाणे मला जमणार नाही. हे मी पूर्वीपासून त्याला बजावले आहे. फार तर टूर असलेला जॉब करावा ह्याने. तिच्या बोलण्यातून तिच्या कोंडलेल्या भावना बोलत होत्या. मी नुसतेच बघूया म्हणाले. थोड्या गप्पा मारून सर्वजण झोपायला गेलो. डोळे बंद करून घट्ट मिटून झोपेची आराधना करावी तर मन थोडेच मिटून ठेवता येते. एकदा वाटे जावे त्याने अमेरिकेला, संधी आहे म्हणतोय, करिअर, आणि तो आणखी मोठा होईल.
बायकोनेही त्याच्याबरोबर जाणेच रास्त आहे. पण खरेच श्रीला आहे ते सोडून पळत्याच्या मागे जायची जरूर आहे का? येथे सुद्धा केवढा मान आहे त्याचा समाजात. शिवाय बायकोचं करिअर. आमच्या वेळी बरे बाई, आम्ही केवळ गृहिणीची भूमिका करीत होतो. हल्ली या मुलींना किती भूमिकांत नाचावे लागते. विचारांचा गुंता वाढत होता. झोपेने आपले राज्य केव्हा अंमलात आणले कळलेही नाही. सकाळी जरा उशीरच झाला उठायला. चहाच्या टेबलाशी येऊन बसले. अनुची नेहमीसारखी गडबड चालली होती. ह्यांचे पेपर वाचन व सासूबाईंची जपमाळ जोरात चालू होती. श्रीही ब्रश करून आला. आई, अगं तू रात्री काहीच सांगितलं नाहीस. श्रीने परत विषय काढला. अरे मी काय सांगणार, जा तुम्ही, इकडची काळजी नका करू. निर्णय दोघांनी घ्या म्हणजे झाले. मी शब्दांची उधार उसनवार घेत तोंड देखले बोलले. अगं तेच तर तुला सांगायचंय. म्हणजे काय, मी पुष्कळ विचार केला. येथे राहूनच काम करायचे. आमच्या दोघांच्या निर्णयाने हं. तुझेही मत सुनेसारखेच असणार. आता मलाही पटतंय. वा, छान झाले, असे म्हणत मी दुसऱ्या राऊंडला चहा गरम करायला उठले. नकळत मनात देवाला हात जोडले. तसे आपण सर्वच परमेश्वराच्या बाहुल्या. पण आता आधुनिक काळात या अधिक बोलक्या झाल्या आहेत. अहं, मी माझ्या लेखाच्या शीर्षकात थोडा बदल करायचा ठरवला. बोलक्या बाहुल्या म्हणण्याऐवजी कर्त्या सवरत्या बोलक्या बाहुल्या असे नाव देऊन पुढील महिन्यात उदाहरणे देऊन विस्तार करायचा ठरवला. धन्यवाद.
आजची स्त्री वास्तवाशी निगडीत कथा कशी वाटली ते अवश्य कळवा तुमच्या कमेंट, सबस्क्राईब, लाईक, शेअरमधून. धन्यवाद.